कोरोना काळात इतिहासावरील यूट्यूब व्हिडिओ तयार करत असताना सोलापुरातील अनेक मान्यवरांविषयी माहिती गोळा करण्याची प्रेरणा मिळाली. या संशोधनातूनच हे पुस्तक आकाराला आलं, असं प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांनी सांगितलं. प्रिसिजन फाउंडेशनच्या प्रिसिजन वाचन अभियान उपक्रमाअंतर्गत सोलापूरचे शिल्पकार या पुस्तकाचे लेखक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांची मुलाखत ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी घेतली. राधा देशपांडे आणि विभा अंबलगी या युवा प्रतिनिधी म्हणून पुस्तकातील काही भागांचं अभिवाचन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी या सर्वांचा सन्मान केला. मुलाखतीतून सोलापुरातील अनेक महत्त्वपूर्ण पैलू उलगडले गेले. स्वातंत्र्यपूर्व काळात साडेतीन दिवस पूर्ण स्वातंत्र्य अनुभवलेलं शहर म्हणून सोलापूरची ओळख असल्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आला. पंतप्रधान नेहरूंनी शोलापूर असा उच्चार करून शहराची वेगळीच नोंद घेतली होती. आप्पासाहेब वारद यांनी भारतात पहिलं स्वयंचलित नांगर आणून कृषी क्षेत्रात क्रांती घडवली. त्यांनी जपानमध्ये आडात पेढी सुरू केली होती, तर गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यांना पुण्यश्लोक ही पदवी दिली होती. त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रातील योगदान अधोरेखित करताना वालचंद हिराचंद शेटजी यांची आठवण करून देण्यात आली. वैद्यकीय सेवेतून जागतिक ओळख मिळवलेल्या डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या कार्याचाही विशेष उल्लेख यावेळी करण्यात आला. चीनमध्ये युद्धभूमीवर सेवा बजावलेल्या या मानवतावादी डॉक्टरांना तेथील जनतेनं सावळी आई अशी उपमा दिली होती. कामगार चळवळीच्या इतिहासात कॉम्रेड मीनाक्षी साने यांनी घडवून आणलेला पहिला विडी कामगार संप हे सोलापुराच्या श्रमिक परंपरेचे महत्त्वाचे पान असल्याचंही डॉक्टर चव्हाण यांनी नमूद केलं. पावसाचं वातावरण असूनही वाचक प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संवादाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. उपस्थितांना या निमित्तानं सोलापूरच्या समृद्ध इतिहासातील नवे पैलू जाणून घेण्याची संधी देखील मिळाली. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन माधव देशपांडे यांनी केलं.